नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण अभ्यासत आहोत समाजशास्त्र प्रकरण क्रमांक 6 भारतातील सामाजिक समस्या. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण वृद्ध लोकांच्या वेगवेगळ्या समस्यांचा आढावा घेतला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतात असलेली बेरोजगारीची समस्या, या समस्येचा अर्थ, कारणे, परिणाम आणि त्यावर करावी लागणारी उपाययोजना अशा चार मुद्द्याच्या द्वारे हा आपला तिसरा उपघटक अभ्यासणार आहोत. आणि आज आपण या बेरोजगारीमधील अर्थ आणि कारणे या दोन मुद्द्यांचा अभ्यास करणार आहोत, विचार करणार आहोत. बेरोजगारीचा अर्थ लक्षात घेण्याच्या अगोदर आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये हे एक अशा प्रकारचे आकडेवारीचे कोष्टक दिलेले आहे, ते आपण अगोदर समजून घेऊयात. यामध्ये विभाग दिलेला आहे आणि त्या प्रत्येक विभागनिहाय उपलब्ध नोकऱ्या किती प्रमाणात आहेत त्याची आकडेवारी दिलेली आहे आणि त्या नोकऱ्या प्राप्त करण्यासाठी अर्जदार किती संख्येने अर्ज करतात या अर्जदारांची संख्येची आकडेवारी देखील या ठिकाणी दर्शवलेली आहे. यामध्ये पहिला विभाग आहे पशुपालन, उपलब्ध नोकऱ्या आहेत 729 आणि या ठिकाणी अर्जदारांची जी संख्या आहे ती आहे 3,30,000. दुसरा विभाग आहे अर्थ विभाग किंवा अर्थ खाते, याच्यामध्ये 932 उपलब्ध नोकऱ्या आहेत आणि 1,70,000 लोकांनी अर्ज करणाऱ्यांची संख्या आहे. वन विभागामध्ये 951 उपलब्ध नोकऱ्या आहेत, तर त्याच्यासाठी अर्जदाराची संख्या ही 4,02,000 एवढी आहे. महसूल विभागामध्ये 1,802 उपलब्ध नोकऱ्यांची संधी आहे किंवा पदं आहेत आणि त्यासाठी 5,64,000 एवढी अर्जदारांची संख्या आहे. साधारणतः एकूण ही जर आकडेवारी आपण लक्षात घेतली तर 4,414 नोकऱ्यांसाठी 14,66,000 एवढे अर्जदार नोकरी मिळण्यासाठी प्रयत्न करतात किंवा अर्ज करणाऱ्यांची संख्या एवढी मोठी आहे. यावरून आपण हे कोष्टक लक्षात घेतल्यानंतर हे स्पष्ट होतं की नोकऱ्यांपेक्षा अर्जदारांची संख्या कितीतरी पटीने अधिक आहे. सरासरी आपण असं म्हणू शकतो की एका जागेसाठी साधारणतः 300पेक्षा जास्त अर्जदारांची संख्या येते.
यावरून ही बेरोजगारीची समस्या किती भयानक आहे याचं वास्तव ही आकडेवारी आपल्याला सांगून जाते. आणि दिवसेंदिवस या बेरोजगारीमध्ये वाढ होताना दिसत आहे किंवा अर्जदारांची संख्या ही कितीतरी आणखीन झपाट्याने वाढलेली आपल्याला वर्षानुवर्ष दिसून येत आहे. ज्या अर्जदारांची निवड होणार नाही त्यांचे काय होईल याची तुम्ही कधी कल्पना केली आहे काय? आणि त्यातील काही लोकांना नोकऱ्या मिळतीलही, परंतु कदाचित ती त्यांच्या पात्रतेशी जुळणारी नोकरी नसेल किंवा काही जण स्वतःचा व्यवसाय सुरू करतील, पण त्यातील बहुसंख्य रोजगारांच्या संधीपासून वंचित राहतील. यावरून आपण असं म्हणू शकतो की भारतामध्ये बेरोजगारीची समस्या ही फार समाजामध्ये गंभीर होत चाललेली समस्या आहे किंवा याची गंभीरता भारतीय समाजात मोठ्या प्रमाणात अलीकडे निर्माण झालेली आहे. आता आपण नेमका बेरोजगारीचा अर्थ लक्षात घेऊ. बेरोजगारी कशाला म्हणतात? बेरोजगारीचं स्वरूप काय असतं? ज्यांना नोकरी किंवा व्यवसायाची संधी मिळालेली नाही अशा लोकांचा संदर्भ बेरोजगारीशी जोडला जातो आणि त्यामध्ये फक्त 15 ते 59 या वर्षाच्या वयोगटातील लोकांनाच विचारात घेतलेले असते. कारण का की 15 ते 59 या वर्षवयाचा किंवा जे व्यक्ती असतात ते काम करून उत्पन्न किंवा उत्पन्नाचे सोर्स मिळवण्यासाठी किंवा नोकरी मिळवण्यासाठी पात्र असतात. या लोकांच्या वयोगटाचाच फक्त कमवता म्हणून आपण उल्लेख करतो किंवा त्याचा विचार केला जातो. बेरोजगारीची व्याख्या केलेली आहे ती आपण पाहू. ज्या व्यक्ती रोजगार शोधण्याच्या प्रयत्नात आहेत आणि सेवा देण्यासाठी उपलब्ध आहेत, परंतु तशा प्रकारच्या कोणत्याही संधीपासून वंचित राहिलेल्या आहेत अशा व्यक्ती म्हणजेच बेरोजगारी होय. बेकार म्हणजे हाताला काम नाही किंवा कुठलंही असं साधन त्याच्याकडे नाही जे त्याच्या उदरनिर्वाहासाठी उपयोगी पडेल, म्हणून आपण त्यास बेकार किंवा बेरोजगार असं म्हणतो. ही एक व्याख्या बेरोजगारीची आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे. NSSO या संस्थेने केलेल्या the periodic labour force survey म्हणजे PLFS या पाहणीच्या अहवालानुसार ग्रामीण भागातील बेरोजगारीचे प्रमाण 5.3% तर शहरी भागामध्ये 7.8% इतके आहे. आणि यावरून ग्रामीण भागातील बेरोजगारीचे प्रमाण कमी आहे, त्यापेक्षा शहरी भागातील किंवा नागरी भागातील बेकारीचे किंवा बेरोजगारीचे प्रमाण हे जास्त आहे, हे आपल्याला या अहवालाची आकडेवारी सांगत आहे. आर्थिक वर्ष 2018मध्ये म्हणजे आर्थिक वर्ष हे 1 एप्रिल ते 31 मार्च हे अशा स्वरूपाचं असतं. हा याचा आर्थिक वर्षाचा कालावधी असतो. जसं आपल्या शैक्षणिक वर्ष जून ते एप्रिल मेपर्यंत असतं, अशा प्रकारे हे आर्थिक वर्ष 1 एप्रिल ते 31 मार्च या कालावधीमध्ये भारतामध्ये ठरवलेलं आहे. आणि या 2018च्या आर्थिक वर्षामध्ये संपूर्ण भारतातील रोजगारीचे प्रमाण 6.1% एवढे होते. NSSOच्या अहवालानुसार ज्या व्यक्तीला एका आठवड्यात 14 तासांहून अधिक वेतन मिळवून देणारे काम मिळत नाही अशी व्यक्ती बेरोजगार असते. म्हणजेच दर दिवशी एखाद्या व्यक्तीला जर 2 तास ही काम किंवा वेतन मिळवून देणारे काम मिळत नसेल तर अशी व्यक्ती बेरोजगार समजली जाते किंवा त्याला आपण बेकारी म्हणतो किंवा त्याला आपण बेरोजगारीची स्थिती असं म्हणतो. औद्योगिक क्षेत्रातील मंदी हे बेरोजगारीचे एक कारण असू शकते. पर्यटन, सागरी वाहतूक, माहिती तंत्रज्ञान, शिक्षण, बांधकाम, कापड उद्योग यासारख्या क्षेत्रांमध्ये जागतिक अर्थव्यवस्थेत असमतोल निर्माण झाल्यामुळे थोड्या काळासाठी मंदीची लाट येत असते. मग ही मंदी भारतात येऊ शकते, ही मंदी अमेरिकेत येऊ शकते, ही वेगवेगळ्या राष्ट्रामध्ये त्या त्या परिस्थितीनुसार निर्माण होत असते. उद्योग क्षेत्रातील मंदी ही बेकारीची संख्या वाढवण्यासाठी मदत करत असते, कारण आर्थिक मंदीमध्ये उद्योगधंद्याचे जे उत्पादन असतं हे कमी प्रमाणात निर्माण केलं जातं आणि त्याच्यासाठी लागणारा जो मनुष्यबळ आहे, जो कामगार वर्ग आहे, ते मात्र त्या ठिकाणी कमी केलं जातं किंवा कपात केलं जातं आणि त्यामुळेच बेकारीमध्ये वाढ होत असते. औद्योगिक क्षेत्रातील मंदी हे एक बेरोजगारीचं एक कारण म्हणून आपण ओळखतो. मात्र बेरोजगारीची कारणे कोणती असतात ती काही कारणे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. भारतामध्ये असलेली जी बेरोजगारी आहे तिचे काही कारणं आहेत. त्यापैकी हे पहिलं कारण आहे की आवश्यक कौशल्यांचा अभाव असणं आणि त्यामुळे निर्माण होणारी बेकारी किंवा बेरोजगारी. बऱ्याचदा अशी परिस्थिती असू शकते की औद्योगिक किंवा संयुक्त व्यापारी क्षेत्रामध्ये उपलब्ध असणाऱ्या नोकऱ्यांसाठी आवश्यक असलेली कौशल्य जी असतात आणि अर्जदाराने प्राप्त केलेली जी कौशल्य असतात याचाच कधी ताळमेळ बसत नाही. म्हणजे जे काम असतं त्याच्यासाठी असलेली पात्रता आणि जी पात्रता धारण केलेला व्यक्ती त्या कामासाठी नेमला गेला या पात्रतेचा किंवा याचा कधी ताळमेळ बसत नाही आणि अशा व्यक्ती त्यामुळे बेरोजगार राहतात किंवा त्यांच्या पात्रतेपेक्षा कमी पात्रतेची आवश्यकता असलेल्या जागांवर नोकरी करत राहतात.
तसेच तंत्रज्ञान क्षेत्रात जी वेगाने होणारी प्रगती आहे यामुळे अनेक कामगारांची कौशल्ये ही अनावश्यक ठरतात आणि त्यामुळे ते बेरोजगार होतात. उदाहरणार्थ टंकलेखनाची जर आपण सरकारची परीक्षा आता इंटरनेटद्वारे वापर करून घेतली जाते. पूर्वीप्रमाणे टंकलेखनाचे यंत्र वापरून टंकलेखन करण्याचे कौशल्य आता कालबाह्य किंवा अनावश्यक ठरलेले आहे. टाईपरायटर मशीन तर आता बंदच झालेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे जे नवीन नवीन जे टेक्नॉलॉजी असते, तंत्रज्ञान असतं, त्याच्यानुसार जी कालबाह्य झालेली काही कौशल्य असतात ती त्या कर्मचाऱ्याकडे असतात किंवा ती त्या व्यक्तीकडे असतात. त्यांनी नवीन स्वीकारणं आवश्यक आहे. आणि म्हणून मग या नवीन वातावरणामध्ये किंवा नवीन परिस्थितीसमोर जे आवश्यक कौशल्य असणं आवश्यक आहे प्रत्येक व्यक्तीकडे किंवा बेकार असलेल्या त्या शिक्षित युवकाकडे, तर ती असणं आवश्यक आहे. आणि त्यामुळेही आवश्यक असलेल्या कौशल्यांचा अभाव हे एक बेकारीचं किंवा बेरोजगारीचं पहिलं कारण म्हणून आपण ओळखतो. दुसरं कारण आहे की नोकऱ्या बदलत राहणे. जेव्हा एखाद्या व्यक्तीची नोकरी काही कारणाने सुटते किंवा ती सोडली जाते आणि किंवा ती व्यक्ती एक नोकरी सोडून दुसऱ्या नोकरीच्या शोधामध्ये असते, तेव्हा जो मधला जो काळ असतो त्या काळामध्ये ती व्यक्ती बेकार असते. सरकारचं वेगळं असतं, पण जे खाजगी कंपन्या असतात त्या कंपन्यामधून एक कर्मचारी किंवा एक कामगार ती कंपनी सोडतो आणि दुसरी जेव्हा जॉईन करतो तेव्हा त्याला काय आज ही सोडली आणि दुसऱ्याच दिवशी तो दुसऱ्या कंपनीत जॉईन झाला असं प्रत्येकाच्याच बाबतीत होत नाही. जो मध्ये जो काही 6 महिने असेल, वर्षभराचा काळ असेल, 2 वर्षाचा काळ असेल, हा जो काळ असतो ही त्या व्यक्तीची बेरोजगारीची अवस्था असते. उदाहरणार्थ पावसाळ्यामध्ये शेतीच्या कामामध्ये गुंतलेला शेतकरी असेल, तो शेतकरी कापणीनंतर रिकामा असतो आणि त्या काळामध्ये तो व्यक्ती बेरोजगार असतो आणि अनेक शेतकऱ्यांच्या तात्पुरत्या मजुरीच्या शोधावर शहराकडे जावे लागते. त्या काळात खेड्यांमधून शहराकडे जे जाणारे किंवा शहराकडे येणारे जे लोक आहेत त्यांचा ओघ वाढलेला असतो. त्यामुळे नोकऱ्या बदलणे किंवा अशा प्रकारच्या या तात्पुरत्या ज्या काही मजुरीच्या सोर्सेस असतात यामुळे या बेकारीमध्ये भर पडत असते. तिसरं कारण आहे की अर्थव्यवस्थेतील जे वेळोवेळी चढ उतार होत असतात त्यामुळे बेकारी वाढत असते. जागतिक अर्थव्यवस्थेत चढ उतार होत असतात. उदाहरणार्थ बांधकाम आणि गृहनिर्माण क्षेत्रात प्रचंड मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या उलाढालींचा काळ आणि त्यानंतर मंदीचा काळ असे चक्र अपरिचित नाही.
किंवा ते काय फारसे नवीन नाही. किंवा अलीकडचा आपण जर मंदीचाच एक भाग म्हणून आपण जर कोरोनाच्या या 10 महिन्याच्या कालावधीमध्ये जर आपण पाहिलं किंवा दृष्टिक्षेप टाकला तर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी फार मोठ्या क्षेत्राचं, मग ते गृहनिर्माण असेल, बांधकाम असेल किंवा कुठलंही शेतीचं क्षेत्र असेल किंवा शिक्षण क्षेत्र असेल, याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. छोटे मोठे जे व्यावसायिक आहेत किंवा कंपन्या आहेत यांचं देखील फार मोठं नुकसान झालेलं आहे. मंदीच्या काळामध्ये कामगारांच्या हातामध्ये काम नसण्याची शक्यता मोठी असते किंवा त्यांना काम मिळत नाही. आणि ज्यावेळेस अर्थव्यवस्था चढतीवर असते किंवा थोडीशी प्रगतीपथावर असते तेव्हा नोकऱ्यांची संधी मोठ्या संख्येनं देशामध्ये निर्माण होत असते, उपलब्ध होत असते. मात्र मंदी जेव्हा असते, जेव्हा अर्थव्यवस्था थोडीशी डळमळीत होते किंवा ती खालच्या दिशेला जाते तेव्हा नोकऱ्यांच्या संधीमध्ये फारशी उपलब्धता येत नाहीत. असलेल्या नोकऱ्यावर गंडांतर येतं किंवा असलेली पदं जी खाजगी कंपन्यातली आहेत, उद्योग क्षेत्रातली आहेत, ती कमी केली जातात आणि त्यामुळे साहजिकच बेरोजगारीचे प्रमाण वाढतं किंवा बेरोजगारी वाढत असते. चौथं कारण आहे हंगामानुसार बदलणारी स्थिती. काही उद्योग क्षेत्रांमध्ये ठराविक काळातच कामगारांची आवश्यकता असते आणि त्याच वेळेस त्या कामगारांना हाताला काम मिळत असतं किंवा त्यांना वेतन मिळत असतं. मात्र त्यानुसार त्या क्षेत्रातील नोकऱ्यांचा हंगाम ठरतो. तेव्हा विशिष्ट अशा क्षेत्रामध्ये हंगामानुसार किंवा सीझननुसारच त्या ठिकाणी नोकऱ्या उपलब्ध होतात. उदाहरणार्थ कृषी क्षेत्र असेल, बँकिंग किंवा सागरी वाहतूक असेल तर पावसाळ्यामध्ये सागरी वाहतूक ही बहुतांशी प्रमाणात बंद असते. मग अशा वेळी या व्यक्तींना रोजगार उपलब्ध होत नाही. किंवा कृषीच्या क्षेत्रामध्ये असेल तर कृषी क्षेत्रामध्ये विशिष्ट हंगाम झाला की मग तिथं काय फारशी मजुरी किंवा उत्पन्नाचे सोर्सेस नसतात किंवा काम नसतं. तर अशी ही जी काही हंगामानुसार बदलणारी देशामधली जी स्थिती आहे, मग उद्योगधंद्यातली असेल, कृषी क्षेत्रातली असेल किंवा ही सागरी वाहतुकीच्या संदर्भातली असेल किंवा कुठल्याही अशी हंगामी स्वरूपाची असेल, तर त्यामुळे बेरोजगारी वाढू शकते. आणि या हंगामानुसार जी स्थिती बदलत असते अशा काळामध्ये होणाऱ्या स्थलांतराचा शहरातील बेरोजगारीच्या स्थितीवर प्रभाव पडतो. भारतातील कृषी क्षेत्र मोसमी पावसावर अवलंबून असल्यामुळे त्या क्षेत्रातील रोजगार हंगामी असतो. कृषी क्षेत्राची स्थिती ही येथील निसर्गावरती अवलंबून आहे आणि त्यामुळे हंगामानुसार बदलणारी स्थिती ही बेरोजगारी वाढण्यासाठी मदत करत असते. पाचवे कारण, मागणी आणि पुरवठा यांच्यामध्ये असलेली तफावत किंवा यांच्यामध्ये असलेली जी दरी आहे ही बेरोजगारीच्या प्रमाणात वाढ करत असते.
अनेक उद्योगधंद्यांमध्ये नोकरी मिळण्यासाठी इच्छुक असणाऱ्या पात्र उमेदवारांची संख्या आणि नोकरीच्या उपलब्ध असणाऱ्या संधी यामध्ये मोठी तफावत असते. जसं अर्थशास्त्राचा नियम आहे की मागणी आणि पुरवठा याच्यावर वस्तूच्या किमती किंवा महागाई, स्वस्ताई अवलंबून असते, तशाच प्रकारे हा नियम आपल्या या उद्योग क्षेत्रामध्ये रोजगार आणि बेरोजगारीशी संबंधित आहे. म्हणजे नोकरी मागणाऱ्या अर्जदारांची संख्या आणि उपलब्ध असणाऱ्या नोकरीच्या पदाची संख्या याच्यामध्ये ही जी तफावत असते त्यामुळे बेकारी वाढते आणि मग प्रत्येकालाच ती नोकरी किंवा ती रोजगाराची संधी उपलब्ध होत नाहीत. अनेक सुशिक्षित बेरोजगारांना पांढरपेशा नोकरी मिळवावी अशी इच्छा असते, कारण आता शिकलं म्हणजे आपल्याला आपण नोकरीसाठी शिकायचं अशा प्रकारची भावना आपल्या मनामध्ये निर्माण झालेली असते. आणि मग प्रत्येकजणच उच्च पात्रता पूर्ण करून ही पांढरपेशी असलेली नोकरी मिळावी अशी प्रत्येकांची इच्छा बनलेली असते. आणि नोकरीसाठी प्रयत्न करणारे जे व्यक्ती आहेत किंवा जे रोजगार मिळविण्याच्या प्रयत्नात आहेत असे जे व्यक्ती आहेत हे साहजिकच इतर प्रकारची नोकरी करण्यास उत्सुक नसतात किंवा ते एक आव्हान म्हणून उद्योगधंद्याकडे देखील वळत नाहीत. या कारणामुळे देखील बेरोजगारीची संख्या वाढते आहे किंवा बेकारीमध्ये भर पडते आहे. विद्यार्थी मित्र हो, पाठ्यपुस्तकामध्ये आपल्या हा जो थोडासा एक भाग दाखवलेला आहे, बेरोजगारीचे संकट किती भयानक आहे, हे फार बोलके हे आपल्याला एक रेखाचित्र आहे असं आपण म्हणू की आम्हाला नोकरीची गरज आहे असे म्हणणारे व्यक्ती, जॉब शोधणारे व्यक्ती आणि आमच्याकडे जॉब नाही, जॉब क्लोज आहेत, आमच्याकडे इथे आता रोजगार मिळू शकत नाही, तुम्ही तुमचा रोजगार शोधा, अशा प्रकारचे हे चित्र आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दाखवलेले आहे. या पाठ्यपुस्तकातील चित्रावरून आपण आज हे क्लिअर होऊ शकतं की भारतामध्ये बेरोजगारीचं संकट किती गडद बनलेलं आहे, किती भयान बनलेलं आहे. विद्यार्थी मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण बेरोजगारीच्या समस्येचा अर्थ आणि कारणांचा आढावा घेतला. बेरोजगारीची समस्या, या समस्येचे परिणाम आणि या बेरोजगारीवर करावी लागणारी उपाययोजना याचा अभ्यास आपण या नंतरच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.